क्वार्टर फायनल मध्ये धडक देताना आपल्याला पाहायला मिळतील आणि ते सामन्याला मात्र झाली सुरुवात. गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून प्रथम चढाईसाठी दाखल झालाय योगेश पेळके. निश्चितच लांजा तालुक्यामध्ये होणाऱ्या आणि वारंवार स्पर्धेमध्ये उत्कृष्ट चढाईपटूचा किताब पटकवणारा हा चढाईपटू. इथे मात्र पहिल्या चढाईवरती मिडलाईनवरती गेली झटापट आणि निश्चितच चांगला फीडबॅक आपल्याला पाहायला मिळाला आणि प्रथम चढाईमध्ये योगेश याला मैदानाच्या बाहेर जाण्यात यश आलंय. एक महत्वाचा मोहरा करंडादेवी खावडी संघाच्या हाती लागलाय. एक गुण मिळतोय करंडादेवी खावडी संघाला. या सामन्यानंतर होणारा या स्पर्धेमधील क्वार्टर फायनल चौथा सामना आणि आजच्या रजनीमधील अंतिम सामना शिवलिंग खेरवसे विरुद्ध अचलेश्वर रोहन. दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहायचे. दोन्ही संघांना पहिला पुकार. तर पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. जर्सी क्रमांक दहा पुरुषोत्तम गौतम डेकर रायडिंग वरती सज्ज झालाय. सहाचा डिफेन्स असताना दोन दोन दोनची फील्ड ते सजवली गेली आहे. निश्चितच आपल्या पहिल्या चढाईमध्ये समोरच्या समोरच्या टीमचा डिफेन्स इथे ओळख पटवून घेताना आणि निश्चितच रेड व्हॅलेट करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल असेल गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून चढाईसाठी दाखल झालाय वेद. एक उंच चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतो. अक्षय गोतवडेकरांच्या माध्यमातून झालेला हा पकड आणि इथे मात्र स्वतःला मिडलाईनवरती झोकून दिलंय. किती मोरे गारद होतील. काउंटिंग चालू आहे. एक दोन तीन आणि चार. इथे मात्र आपल्या दुसऱ्या चढाईवरती चार गुणांची कमाई करतोय. जबरदस्त सुपर हिट आपल्याला पाहायला मिळते. ही जर चढाई आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे चढाईपटूसाठी. निश्चितच या आधीच्या चढाईवरती योगेश याला पहिल्या चढाईवरती दारात पाहिला होता आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा तोच प्रयत्न अक्षयच्या माध्यमातून, परंतु थोडासा वेद यांच्यावरती भार पडला आणि चार गुणांची कमाई करतोय. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक चार दर्शन कोतवडेकर आपल्याला पाहायला मिळतोय. दर्शनचं प्रदर्शन या मैदानावरती आजच्या सामन्यामध्ये निश्चितच चांगलं होणं अपेक्षित असणार आहे. क्वार्टर फायनलचा सामना आहे. सेमीफायनलमध्ये जर प्रवेश करायचा असेल तर निश्चितच विजय मिळवावा लागेल. दोन्ही संघ इथे विजयासाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तीन मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. सामन्याच्या सुरुवातीच्या काही मिनिटांमध्येच करंडादेवी खावडी संघ आणि इथे मात्र डुबकी घेण्याचा प्रयत्न, परंतु तितका चपळ आपल्याला पाहायला मिळतोय. साईज होल्ड करून ठेवले जर्सी क्रमांक नऊ याच्या माध्यमातून चांगली पकड आपल्याला पाहायला मिळाली. सुपर टॅकलच्या स्वरूपात दोन गुण दिले जाते. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. दोन्ही संघाचे संघ प्रशिक्षक आपल्या संघाला मार्गदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळाले आणि त्यानंतर मात्र या सामन्यातील पहिली तिसरी चढाई दर्शक क्रमांक दहा पुरुषोत्तम आपल्याला पाहायला मिळतोय. पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. सहाच्या डिफेन्समध्ये खेळत असताना इथे मात्र फ्रंट ब्लॉकसाठी येतोय. जबरदस्त कव्हर कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळालंय. साईडला जावं.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. रायडिंगवरती सज्ज असेल योगेश. गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा मुख्य चढाईपटू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा योगेश चढाईसाठी दाखल झालाय. तीन मोरे मैदानावरती असताना अक्षय गोतवडेकर लेफ्ट कॉर्नरला आपल्याला पाहायला मिळतोय. वारंवार राईट कॉर्नरवरती खेळत असताना इथे मात्र आपली पोझिशन बदलले, लेफ्ट कॉर्नरवरती आलाय, कारण का त्याला माहिती आहे योगेश रेड्डी लेफ्ट कॉर्नर कडून असते आणि त्यामुळेच इथे मात्र आपली पोझिशन बदलली अक्षयने आणि त्याचाच प्रभाव इथे पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. रेड व्हॅलिड केलं जाते आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतला आहे. प्रत्युत्तर दाखल असेल अक्षय गोतवडेकर चढाईसाठी दाखल झालाय. जर्सी क्रमांक सहा या संघासमवेत खेळत असताना करंडदेवी चषकामध्ये थोडीशी दुखापत झाली होती आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज झालाय. वाघ जखमी झालाय म्हणून तो शिकार करण्यास सोडत नाही, तो थांबतो, थोडासा वेळ घेतो आणि पुन्हा एकदा तीनचा सब आणि तो सरारा घेऊन पुन्हा एकदा मैदानात खेळण्यासाठी सज्ज होत असतो. आणि इथे मात्र पंचांच्या माध्यमातून निर्णय हाती येतोय. अक्षय गोतवडेकर मैदानाच्या बाहेर जाईल. एक गुण मिळतोय तो गोपाळकृष्ण आगरवाडी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल योगेशाच्या माध्यमातून. लेफ्ट कॉर्नरला दर्शन कोतवडेकर आता मात्र पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक चार परिधान केलेला चढाईपट्टू आपल्याला पाहायला मिळेल. डिफेन्समध्ये इथे कोणती कामगिरी मिळवेल? इथे मात्र ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न जर्सी क्रमांक नऊ याच्या माध्यमातून झालेली ही मोठी चूक आपण म्हणू शकतो या सामन्यामध्ये. आणि सामन्यातील काही सुरुवातीच्या काही मिनिटांमध्येच करंडदेवी खावडी संघ ऑलआउटच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक चार दर्शन कोतवडेकर याचं प्रदर्शन या सामन्यामध्ये निश्चितच महत्वपूर्ण ठरणार आहे. सातच्या डिफेन्समध्ये खेळत असताना दोन एक दोन दोनचे फील्ड अंतिम मोहरा असेल करंडादेवी खावडी संघाचा. इथे जर बाद झाला तर बरबाद. जर्सी क्रमांक चार दर्शन कोतवडेकर आपल्याला पाहायला मिळतोय. गोलवरती सांगलेला डिफेन्स आणि इथे मात्र घेरलं गेलंय. एकीचे बळ मिळते फळ. दर्शन आता मैदानाच्या बाहेर बळ. एक गुण मिळतो तो करंडदेवी खावडी संघाला. तीन गुणांची कमाई करतोय गोपाळकृष्ण आगरवाडी संघ. निश्चितच पुन्हा एकदा ऑलअप नंतर नव्या उमेदीने आणि नव्या जिद्दीने खेळण्यासाठी सज्ज झालाय करंडदेवी खावडी संघ. इथून मात्र कमबॅक केले जाईल का? सामन्याच्या सुरुवातीला जर आपण पाहिलं तर दोन्ही संघ इथे बरोबरीला खेळत असताना पाहायला मिळत होते, परंतु तदनंतर मात्र वेदाच्या माध्यमातून लगावलेले सुपर रेड आणि तिथून चेंज झालेला मोमेंटम आपण पाहिला आणि तदनंतर मात्र आघाडी घेऊन खेळत असताना आपल्याला पाहायला मिळतो तो गोपाळकृष्ण आगरवाडी संघ. गुणफलकाचा जर दुसरा पुकार असेल याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते आणि इथे मात्र अक्षय गोतवडेकर पुन्हा एकदा हँटच्या स्वरूपात लेफ्ट कव्हरला इथे बाद करतोय. एक गुण मिळतोय तो करंडदेवी खावडी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून योगेश आपल्याला पाहायला मिळतोय. सातच्या डिफेन्समध्ये खेळत असताना करंडदेवी खावडी संघाच्या क्रीडांगणामध्ये दोन एक दोन दोनची फील्ड इथे लगावली गेली. आता मात्र लेफ्ट कॉर्नरला आदित्य आपल्याला पाहायला मिळतो, राईट कॉर्नरला अक्षय, राईट कव्हरला दर्शन कोतवडेकर आपल्याला पाहायला मिळेल. तसंच लेफ्ट कॉर्नर कव्हरला पुरुषोत्तम कोतवडेकर असेल.
इथे मात्र वेळेच्या अभावी रेड वॅलेट केली जाते. धोक कोणत्याही स्वरूपाचा धोका पत्करला जात नाहीये. रेड वॅलेट करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल असेल करंडादेवी खावडी संघाकडून जर्सी क्रमांक सहा अक्षय पुन्हा एकदा रायडिंगवरती सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतोय. या आधीच्या चढाईमध्ये जबरदस्त फ्लाइंग टच त्याच्या माध्यमातून पाहिला आणि निश्चितच अक्षयचा जर आपण विचार केला तर बोनस गुण घेण्याचा प्रयत्न, बॅक होल्ड करण्याचा प्रयत्न होता, परंतु प्रयत्न मात्र फसलाय आणि डिफेंडर मैदानाच्या बाहेर जाऊन बसलाय. एक गुण मिळतोय तो करंडादेवी खावडी संघाचा. आता मात्र रायडिंगवरती सज्ज झालाय तो गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून वेद आपल्याला पाहायला मिळतोय. तिसरी चढाई असेल, do or die raid. या चढाईमध्ये पॉईंट घ्यावा लागेल, आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल. सातच्या डिफेन्समध्ये खेळत असताना बोनस गुण ऑन असेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट, इथे पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. आणि जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळतो आदित्यच्या माध्यमातून. जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळालाय. वेद याला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. एक गुण मिळतो तर करंडादेवी खावडी संघाला. आणि निश्चितच ऑल नंतर जर आपण पाहिलं तर करंडादेवी खावडी संघाचा खेळ बहरताना आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्युत्तर दाखल अक्षयाच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या वारंवार चढाया इथे मात्र भारी पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत गोपाळकृष्ण आगरवाडी संघावरती. आणि निश्चितच गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा राईट कॉर्नर सर्वेश करंबेळे याच्यावरती फ्लाइंग किक लगावले आणि त्याच्या स्वरूपात एक मोहरा गारद होईल. गुण मिळतो तर करंडादेवी खावडी संघाला. इथे मात्र कमबॅकचा इशारा दिला आहे. तुम्ही शेर असाल तर मी नक्कीच सव्वा शेर असणार आहे. अक्षय गौतम डेगरे ते सिद्ध करताना आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्युत्तर दाखल असेल गोपाळकृष्ण आगरवाडी संघाकडून योगेश आपल्याला पाहायला मिळतोय. सातच्या डिफेन्समध्ये खेळत असताना या त्याच्यात दोन चढाया आपण त्याच्या माध्यमातून खाली पाहिल्या आहेत, परंतु या चढाईमध्ये पुन्हा एकदा पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला जात नाहीये. खाली या चढाई त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. रेड वॅलेट केले जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. आणि करंडादेवी खावडी संघाकडून प्रत्युत्तर दाखल करतोय अक्षय कोतवडेकर, जर्सी क्रमांक सहा. आता मात्र तीनचा डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय. तीन विरुद्ध एक चाललेला सामना. लेफ्ट कॉर्नरला सुजल कामेरकर आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच्या दिशेने ही चाललेली चढाई अक्षय असे. इथे मात्र फ्रंट डॅश करण्याचा प्रयत्न, परंतु इथे मात्र योगेशाचा प्रामाणिकपणा आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच आपण जेवढे खेळाचे प्रामाणिक असाल तेवढेच आपल्याला निकाल देखील प्रामाणिक मिळेल आणि तो प्रामाणिकपणे इथे दाखवताना आपल्याला पाहायला मिळतो योगेश. दोन गुणांची कमाई केली जाईल करंडादेवी खावडी संघाकडून. कोणताही संघ इथे पिछाड घेताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. शेवटचा मोहरा गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा. सामन्याचा जर विचार केला तर निश्चितच सामन्याच्या सुरुवातीपासून जर गोपाळकृष्ण आगरवाडी संघ इथे हवी होताना आपल्याला पाहायला मिळाला. ऑल आउट केला आणि नंतर मात्र त्याची परतफेड करत असताना करंडादेवी खावडी संघाने देखील गोपाळकृष्ण आगरवाडी संघाला ऑल आउट केलंय. ऑल आउटच्या स्वरूपात तीन गुण मिळतील करंडादेवी खावडी संघाला. गुणफलक असेल करंडादेवी खावडी संघ तेरा गुण, गोपाळकृष्ण आगरवाडी संघ दहा गुण. निश्चितच लांजा तालुक्यातील दोन्ही संघ अवस्थाने असलेला आपण पाहायला मिळतो. जेवढ्या जेवढ्या या लांजा तालुक्यामध्ये स्पर्धे होतात स्पर्धा होतात त्यामध्ये उपविजेता व विजेता हे किताब पटकावणारे हे दोन संघ आपल्याला पाहायला मिळतात. परंतु या स्पर्धेमध्ये क्वार्टर फायनलमध्ये भिडताना आपल्याला पाहायला मिळतील. सो सेमीफायनलमध्ये जाण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून केला जाईल आणि हा सामना शेवटच्या सेकंदापर्यंत जाईल याच्यात काही शंका नाही आहे. ऑलराऊंड नंतर पुन्हा एकदा गोपाळकृष्ण आगरवाडी इथे मात्र सातमोर मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतील. प्रत्युत्तर दाखल असेल योगेशाच्या माध्यमातून आणि निश्चितच या सामन्यामध्ये योगेशला थोडंसं शांत राहा ठेवलंय करंडादेवी खावडी संघाने. योगेशाच्या माध्यमातून झालेली चाललेली चढाई आपण पाहतोय. लेफ्ट कॉर्नरला चढाई करायची आणि त्यानंतर मात्र रॅपिडली शूट करून राईट कव्हरवरती अटॅक करण्याचा प्रयत्न करायचा ही त्याची शैली आहे आणि ती शैली वापरताना आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान टाइम आउट घेतला जातोय. सर्व संघाने व संघ व्यवस्थापकांनी नोंद घ्यायची आहे. सेमीफायनलला जे संघ पोहोचले त्यांना विनंती असेल आपण उद्या ठीक साडेसात वाजता या मैदानाची उपस्थिती दाखवायची आहे व आपण इथे आल्याची नोंद करायची आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. चढाईसाठी दाखल झाले गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा योगेश आणि इथे मात्र करंडादेवी खावडी संघाचा मुख्य चढाईपटू अक्षय कोतवडेकर मैदानाच्या बाहेर गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. योगेशच्या माध्यमातून रेड व्हॅलिड गेली जाते. मिडलाईनवरती आलेला पाहायला मिळालाय आणि सुखरूप आपल्या क्रीडांगणामध्ये परतेल. प्रत्युत्तर दाखल असेल करंडादेवी खावडी संघाकडून. जर्सी क्रमांक दहा परिधान केलेला पुरुषोत्तम कोतवडेकर आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र थोडासा सावध पवित्रा आजमवतोय. सातच्या डिफेन्समध्ये खेळत असताना दोन एक दोनची फील्ड ते सजवली गेली आहे. रेड व्हॅलिड केली जाते. जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न. गुण फलकाचा जर आपण विचार केला तर निश्चितच करंडादेवी खावडी संघ तेरा गुणांवरती खेळत असताना गोपाळकृष्ण आगरवाडी संघ अकरा गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतो. अत्यंत चुरशीचा चा-, चाललेला सामना आपण पाहतोय गोपाळकृष्ण आगरवाडी विरुद्ध करंडादेवी खावडी संघ. तिसरी चढाई असेल do or die raid. खरा मराठा मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरा अशा स्वरूपाची चढाई असताना इथे मात्र योगेश याच्यावरती विश्वास दाखवलाय. खोलवरती जाऊन मिडल कव्हरवरती अटॅक करण्याचा प्रयत्न योगेशाच्या माध्यमातून वारंवार केला जातोय. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने आदित्य आपण पाहतोय. याच्यापासून थोडासा सावध खेळ करावा लागेल. वारंवार जबरदस्त अँकल होल्ड त्याच्या माध्यमातून अनेक स्पर्धांमध्ये आपण पाहिले आहेत आणि त्याचा इथे मात्र डुबकी घेण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र किती गुण घेतले जातील. वारंवार चूक केली जाते करंडादेवी खावडी संघाकडून. कमाल केली जाते, धमाल केली जाते योगेशाच्या माध्यमातून. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आणि इथे मात्र काय कमाल केले या मैदानावरती. क्वार्टर फायनल सामन्यामध्ये खेळत असताना या मैदानावरती आठ गुणांची कमाई केली. सिक्स प्लस टू पॉईंट आठ गुणांची कमाई करतोय गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा योगेश पेके. दरम्यान मध्यंतरासाठी खेळ थांबवला गेलाय आणि गुणफलक असेल गोपाळकृष्ण आगरवाडी. दरम्यान इथे मात्र सेकंड हाफला सामन्यातील अंतिम पर्वामध्ये आपण पोहोचतोय. फर्स्ट हाफ नंतर गुणफलक असेल गोपाळकृष्ण आगरवाडी संघ एकोणीस गुण, करंडादेवी खावडी संघ तेरा गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र सामन्याच्या फर्स्ट हाफच्या अंतिम काही सेकंदांमध्ये ऑल आउट स्वीकारलाय. एकूण आठ गुणांची चढाई आपण पाहिली. Six plus two point Yogesh Peke याच्या माध्यमातून आणि तिथून मात्र हा गेम पलटताना आपल्याला पाहायला मिळालाय. आणि इथे मात्र पुन्हा एकदा फर्स्ट हाफमध्ये जसं कमबॅक झाला तसं कमबॅक इथे करंडादेवी खावडी संघाकडून केला जाईल का? अक्षय कोतवडेकर याच्यावरती सगळ्यांचा नजर असेल. मुख्य चढाईपटू करंडादेवी खावडी संघाचा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता मात्र रायडिंगवरती सज्ज झालाय तो गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा योगेश पेके आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्या नावाचं वादळ या मैदानावरती फिरताना आपण पाहतोय. फर्स्ट हाफच्या अंतिम चढाईमध्ये आठ गुणांची कमाई आणि तदनंतर मात्र इथे आपण निकाल पाहतोय गुणफलकावरती गोपाळकृष्ण आगरवाडी एकोणीस गुणांवरती तर करंडादेवी खावडी संघ तेरा गुणांवरती आपल्याला पाहायला मिळतोय. या सामन्यानंतर होणारा आजच्या रजनीमधील अंतिम सामना आणि क्वार्टर फायनलचा चौथा सामना असेल शिवलिंग खेरोसी विरुद्ध असलेश्वर रोण, दोन्ही संघांना अंतिम पुकार. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. सात मोरे असताना दोन एक दोन दोन आणि इथे मात्र स्विंग केल्याच्या माध्यमातून जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळतोय. अक्षय याला जावं लागेल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतो तो गोपाळकृष्ण आगरवाडी संघाला. खाली चढाई आपण पाहतोय. प्रत्युत्तर दाखल असेल करंडादेवी खावडी संघाकडून जर्सी क्रमांक चार परिधान केलेला दर्शन कोतवडेकर. दर्शनाच्या माध्यमातून बहारदार प्रदर्शन होणं या मैदानावरती आता मात्र बंधनकारक असेल. आपल्या संघाला जर इथे कमबॅक करून द्यायचा असेल तर दर्शनला देखील आपल्या संघाला इथे पॉईंट मिळवून द्यावे लागतील. सातच्या डिफेन्समध्ये खेळत असताना इथे मात्र थोडंसं सावध पावित्र्य आजमावलं जातोय. रेड वेलेट केली जाते. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल असेल. तिसरी चढाई do or die red करा किंवा मरा अथवा मैदानाच्या बाहेरचा रस्ता. तर अशा स्वरूपाची चढाई असताना इथे पॉईंटला घ्यावं लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. सातच्या डिफेन्समध्ये खेळत असताना दोन दोन दोनची फील्ड इथे सजवली गेली आहे. बोनस गुण नसेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट. पॉईंट घेतला तर आबाद, नाहीतर बरबाद.
संघाचा हा चढाई होतो. इथे मात्र आदित्यवरती हंटच्या स्वरूपात बाद केल्याचा दावा करतो. एक मोहरा गारद होईल, गुण मिळतो तो गोपाळकृष्ण आगरवाडी संघाला. आणि निश्चितच फर्स्ट हाफच्या अंतिम चढाईमध्ये जेव्हा आठ गुणांची चढाई झाली तदनंतर मात्र इथे थोडासा आत्मविश्वास कमी झालेला आपण पाहतोय करंडादेवी खावडी संघाचा. आणि तो आत्मविश्वास इथे वाढवला जाईल का? परंतु वारंवार हल्ला चढवताना आपल्याला पाहायला मिळतोय गोपाळकृष्ण आगरवाडी संघ. पुरुषोत्तम कोतवडेकर, दर्शन कोतवडेकर दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा योगेश पेळके आपल्याला पाहायला मिळतोय. आणि निश्चितच करंडादेवी खावडी संघाचा जर आपण विचार केला तर अक्षय कोतवडेकर, दर्शन कोतवडेकर, आदित्य कोतवडेकर आणि पुरुषोत्तम कोतवडेकर चार महत्वाचे खेळाडू मैदानाच्या बाहेर, जर्सी क्रमांक एक देखील मैदानाच्या बाहेर. आणि इथे मात्र निश्चितच कुठेतरी थोडासा बॅकफुटवरती आलेला आपण पाहतोय तो करंडादेवी खावडी संघ. इथून कमबॅक केला जाईल का करंडादेवी खावडी संघाकडून? गुणफलकाचा जर आपण विचार केला तर गोपाळकृष्ण आगरवाडी संघ चोवीस गुणांवरती असताना करंडादेवी खावडी संघ तेरा गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि निश्चितच पुन्हा एकदा जवळजवळ ऑलआउटच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतोय. रोहित याला मैदानाच्या बाहेर जाण्यात यश आलंय. एक गुण मिळतोय तो गोपाळकृष्ण आगरवाडी संघाला संघाकडून. आणि निश्चितच इथून जर कमबॅक करायचं असेल तर अक्षय याला चांगला खेळ जरूर प्रदर्शित करावे लागेल या मैदानावरती. वारंवार मल्टिपल रेड्स त्याच्या माध्यमातून कराव्या लागतील. आणि करंडादेवी खावडी संघाकडून झालेल्या डिफेन्समध्ये चुका इथे सुधाराव्या लागतील. इथे मात्र निश्चितच एक टेक्निकल गुण दिला जातोय करंडादेवी खावडी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल, चढाईसाठी दाखल झालाय गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा चढाई आपल्याला पाहायला मिळतो. आणि इथे मात्र जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय दर्शनाच्या माध्यमातून. बहारदार टॅकल, एक गुण मिळतोय करंडादेवी खावडी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल, जर्सी क्रमांक सहा परिधान केलेला अक्षय कोतवडेकर आपल्याला पाहायला मिळतोय. पाच मोरे असताना पाचच्या डिफेन्समध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळेल. दोन एक दोनचे स्पीड आणि इथे मात्र राईट कव्हरवरती फ्लाइंग किकच्या स्वरूपात. दरम्यान पुन्हा एकदा तिथे सामन्याला सुरुवात केली जाते. चढाईसाठी दाखल झालाय योगेश पिळके आपल्याला पाहायला मिळतोय. सामना सामन्यासाठी शेवटची पाच मिनिटे शिल्लक आणि गुण शिल्लक असेल गोपाळकृष्ण आगरवाडी संघ अठ्ठावीस गुण, करंडादेवी खावडी संघ सतरा गुण. या सामन्यानंतर होणारा आजच्या रजनीमधील अंतिम सामना, क्वार्टर फायनलचा चौथा सामना, शिवलिंग केरोसे विरुद्ध अचलेश्वर रुण. दोन्ही संघांना अंतिम पुकार आपण खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहायचंय. प्रत्युत्तर दाखल असेल करंडादेवी खावडी संघाचा अक्षय कोतवडेकर इथे चार मोरे मैदानावरती असताना इथे जर ऑल आउट झाला तर निश्चितच चांगला कमबॅक त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. आणि निश्चितच राईट कॉर्नरला सुजल कांबेरकर याच्यावरती अटॅक चढवला, हँडच्या स्वरूपात त्याला मैदानाच्या बाहेर धाडलं जाते. एक गुण मिळतो तर करंडादेवी खावडी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल योगेशाच्या माध्यमातून, गुणफलक असेल अठरा गुण करंडादेवी खावडी संघ अठ्ठावीस गुणांवरती खेळताना गोपाळकृष्ण आग्रवाडी संघ तब्बल दहा गुणांची आघाडी घेऊन खेळत असताना गोपाळकृष्ण आग्रवाडी संघ इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे जर ऑल आउट झाला तर निश्चितच चांगला कमबॅक आपण म्हणू शकतो करंडादेवी खावडी संघाकडून. परंतु योगेश पेळके अजूनही मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. गोपाळकृष्ण आग्रवाडी संघाचा महत्वाचा चढाईपटू. सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटं शिल्लक असताना पुन्हा एकदा अक्षय कोतवडेकर या आधीच्या लगावलेला सलग तीन चढायांमध्ये तीन गुणांची कमाई आणि पुन्हा एकदा चढाईसाठी दाखल झालाय. इथे काय करताय योगेश पेळके मैदानावरती आणि इथे मात्र मिडलाईनवरती चाललेली झटापट, परंतु इथे मात्र जकडलं गेलंय. एकीचे बळ मिळते बळ, अक्षय आता मैदानाच्या बाहेर पळ. एक महत्वाचा मोरा मैदानाच्या बाहेर जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. सुपर टॅकलच्या स्वरूपात दोन गुण मिळतील गोपाळकृष्ण आग्रवाडी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल, तिसरी चढाई असेल, चढाईसाठी दाखल झालाय गोपाळकृष्ण आग्रवाडी संघाकडून वेद. निश्चितच या सामन्यामध्ये कमबॅक करायचा असेल थोडासा संयम राखावा लागेल. डिफेन्समध्ये आपल्या माध्यमातून झालेल्या चुका इथे सुधाराव्या लागतील आणि वारंवार ती चूक करत असताना इथे मात्र चांगला टॅकल आपल्याला पाहायला मिळालाय. एक गुण मिळतो. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. तीन मोरी मैदानावरती आता आपल्याला पाहायला मिळत आहे सुपर टॅकल सुवर्ण संधी. याआधी निश्चितच सुपर टॅकल झालाय जरूर. पुन्हा पुन्हा एकदा इथे मात्र टर्न केलाय, डिफेंडरला धोकून दिलंय मिडलाईनच्या पलीकडे. पुन्हा एकदा सर्वेश कांबळे याच्यावर लाईन जम्प. दिसलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. इथे सांगत असताना अक्षय कोतवडेकर या सामन्यामध्ये कमबॅक करताना आपल्याला पाहायला मिळतोय. तीन मोरे सामन्याच्या सामना सामन्यासाठी शेवटची तीन मिनिटं शिल्लक असताना गुण फलक असेल करंडादेवी खावडी संघ एकवीस गुण, गोपाळकृष्ण आग्रवाडी संघ तीस गुण. आणि इथे मात्र पुन्हा एकदा दर्शनाच्या वरती हँटाच्या स्वरूपात दावा लावला गेलाय. एक मोरा गारद होईल, गुण मिळतोय तो गोपाळकृष्ण आग्रवाडी संघाला. आणि रायटिंग मारवती सज्ज झालाय जर्सी क्रमांक सहा परिधान केलेला अक्षय कोतवडेकर.
निश्चितच अतिथीचा चाललेला सामना आपण पाहतोय गोपाळकृष्ण आगरवाडी विरुद्ध करंडादेवी खावडी संघ. शेवटचा मोरा या मैदानावरती गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा. गुणफलकाचा जर आपण विचार केला तर करंडादेवी खावडी संघ बावीस गुण, गोपाळकृष्ण आगरवाडी संघ एकतीस गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. अतितटीचा चाललेला सामना, सामन्यातील अंतिम मिनिटे काही शिल्लक असताना इथे मात्र कमबॅक केला जाईल का करंडादेवी खावडी संघाकडून? हा सामना आपल्याला काय पाहायला मिळेल? आणि इथे मात्र काय घडतंय? दर्शन कोतवडेकर मैदानाच्या बाहेर सामना संपण्यासाठी अंतिम दोन मिनिटं शिल्लक. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सहा परिधान केलेला अक्षय कोतवडेकर मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. दोन मोरे मैदानावरती असताना इथे ऑल आउट केले जाईल का गोपाळकृष्ण आगरवाडी संघाला? गुणफलक असेल गोपाळकृष्ण आगरवाडी संघ बत्तीस गुण, गुण खावडी संघ.
टी शर्ट ओढले.
आणि इथे मात्र सुपर टॅकल केले जाते. सामन्याच्या अंतिम काही मिनिटे शिल्लक असताना अक्षय कोतवडेकर मैदानाच्या बाहेर जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकदा भिडला एक तर नडला या मैदानावरती, परंतु थोडासा निराश आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. निश्चितच संघाच्या माध्यमातून थोडेसे प्रयत्न कमी पडलेले आहेत पाहायला मिळत आहेत. करंडादेवी खावडी संघाकडून डिफेन्समध्ये जर चांगली कामगिरी झाली असती आणि फर्स्ट हाफमध्ये झालेल्या चुका जर इतर सुधारल्या गेल्या असत्या तर निश्चितच या सामन्याचा निकाल काही तर वेगळा पाहायला मिळाला असता. परंतु इथे मात्र आघाडीवरती असलेला आपल्याला पाहायला मिळतोय गोपाळकृष्ण आगरवाडी संघ. सामना संपण्यासाठी शेवटी एक मिनिट शिल्लक. इथे मात्र चढाईसाठी दाखल झालाय गोपाळकृष्ण आगरवाडी संघाचा चढकोट आपल्याला पाहायला मिळतोय. सहाच्या डिफेन्समध्ये खेळत असताना दोन दोन दोनची फील्ड ते सजवली गेले. निश्चितच औपचारिकता या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि तेव्हा पुन्हा एकदा दोन मोरे गारद केले जातील. दोन गुण मिळते ते गोपाळकृष्ण आगरवाडी संघाला.
इथे मात्र एक गुण मिळतोय करंडादेवी खावडी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल गोपाळकृष्ण आग्रवाडी संघाकडून. जर्सी क्रमांक तीन परिधान केलेला चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच अत्यंत अटीतटीचा चाललेला सामना आपण पाहिला आणि तदनंतर मात्र सामन्यातील अंतिम काही मिनिटांमध्ये चांगला कमबॅक करंडादेवी खावडी संघाकडून अक्षय कोसवडेकर याच्या माध्यमातून चांगल्या चढाई आपल्याला पाहायला मिळाल्या आणि तदनंतर मात्र थोडंसं जर टीम सपोर्ट भेटला असता, डिफेन्समध्ये चांगली कामगिरी झाली असती तर हा सामन्याचा निकाल निश्चितच थोडासा वेगळा आपल्याला पाहायला मिळाला असता. परंतु इथे मात्र थोडासा बॅकफूटवरती आलेला आपल्याला पाहायला मिळतो. या औपचारिकता या सामन्यामध्ये एक मोरा गारद दरम्यान सामना संपलाय आणि या स्पर्धेमध्ये सेमीफायनलमध्ये तिसरा प्रवेश करणारा संघ ठरलाय गोपाळकृष्ण आग्रवाडी संघ. विजेत्या संघाचे हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचे हार्दिक आभार. आता होणारा आजच्या रजनीमधील चौथा आणि अंतिम सामना शिवलिंग खेरोसे विरुद्ध अस्लेश्वर रोण. दोन्ही.